राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागानं अवैध ढाब्यांवर केलेल्या कारवाईत ढाबा चालक आणि मद्यपींना 2,92,000चा दंड ठोठावला.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार सोलापूरच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव, उपाधीक्षक SR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूरनं शहर आणि जिल्ह्यात मातोश्री ढाबा, दुर्गा ढाबा होटगी रोड, जय भवानी ढाबा मंगळवेढा रोड, सावजी कोल्ड्रिंक्स कन्ना चौक, तसंच पंढरपूर कासेगाव येथील साईराजे महाराजा ढाबा, तारापूर माढा येथील राणी ढाबा, माळशिरस येथील सावनी ढाबा अशा 8 ढाब्यांवर कारवाई करून ढाबा मालक आणि मद्यपी ग्राहकांना न्यायालयासमोर हजर केलं असता ढाबा मालकांना प्रत्येकी 25,000 रुपये तर मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 3,000 रुपये अशी शिक्षा सुनावण्यात आली. एकूण 2,92,500 रुपयांचा दंड जमा करून घेण्यात आला. तर आचारसंहिता कालावधीत केलेल्या कारवाईमध्ये 91,230 लिटर गुळ मिश्रित रसायन, 7,788 लिटर हातभट्टी दारू, 1,671 लिटर ताडी, 943 बाटल्या देशी दारू, 618 बाटल्या विदेशी दारू, 77 बाटल्या बियर, 83 बाटल्या बनावट विदेशी मद्य आणि 59 वाहनांसह 1,42,21,344 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक RM Chaure, JN Patil, AV Ghadge, DM Bamane, Pankaj Kumbhar Bhawad, दुय्यम निरीक्षक SD Kamble, RM Kolte, Dhanaji Powar, Samadhan Shelke, Sukhdev Sid, Anjali Sarvade, Sachin Guthe, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, मोहन जाधव, संजय चव्हाण, विजय पवार, गुरुदत्त भंडारी, आनंद जोशी, जवान अण्णा करचे, नंदकुमार वेळापुरे, शोएब बेगमपुरे, वसंत राठोड, चेतन भनगुंटी, इस्माईल गोडीकट, कपिल स्वामी, प्रशांत इंगोले, अनिल पांढरे, विनायक काळे, विकास वडमिले, विजय शेळके, योगीराज तोग्गी, तानाजी जाधव, रेवणसिद्ध कांबळे, वाहनचालक रशीद शेख, दीपक वाघमारे आणि संजय नवले यांनी पार पाडली.